काय सांगशील आज इथे तू आलीस, काय सांगशील?
जय भीम. मी डॉक्टर ईशा गंगावणे. प्रथम मला सांगायचं आहे की हे सगळं काही आपल्या संविधानाबद्दल, कॉन्स्टिट्यूशनबद्दल होतं आणि मला असं वाटत नाही की त्याबद्दल सगळ्यांना असं जागरूक करण्याची गरज आहे, because हे लहानपणापासूनच आपल्या घरी मुलांना आपण ह्याच्याबद्दल माहिती देत राहिलं पाहिजे की संविधान काय आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर कोण आहेत, त्यांनी आपल्यासाठी काय केलं. I am not just talking about Buddhist community or anything else, but I am talking about overall, like this whole nation, this whole country. जे त्यांनी केलं ते लहान मुलांपासून ते वृद्ध माणसापर्यंत सगळ्यांना ह्या गोष्टीची माहिती असली पाहिजे. आणि जसं ह्या पूर्ण परिषदेचा मोटिव्ह होता की 6 तारखेला जो आपण प्रोग्रॅम ठेवलेला आहे त्यानुसार, म्हणजे त्याच्या माध्यमाने आपण इतरांना किती माहिती देतो आणि त्याच्याबद्दल आहे हे सगळं. सो I feel की ह्याला जास्त.